नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका हुकमाच्या राणीमध्ये आज आपण पाहणार आहोत. आता राणी ही आपल्या रूममध्ये रडत बसलेली असते, कारण मालतीने तिच्या आई आणि बाबांचा खूपच अपमान केलेला असतो. त्याचवेळी आपण पाहतो आता इंद्रा तेथे आलेला असतो. इंद्रा आता राणीजवळ जाऊन बसतो. इंद्रा आता राणीला धीर देऊ लागतो. राणी आता म्हणत असते की माझं चुकलंच, मी तसे कपडे घालायलाच नको पाहिजे होते. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, अगं राणी तू काहीही चुकीचं केलं नाही आहेस, तू कशाला एवढं मनाला लावून घेतेस. तेव्हा आता राणी इंद्राला म्हणू लागते, इंद्रा सर खरंच ना तुमचं thank you, कारण आज बाहेर तुम्ही जर माझी बाजू घेतली नसती ना तर माझ्या आईबापांना खूपच वाईट वाटलं असतं, त्यांना त्यांचा खूपच अपमान झाला आहे असं वाटलं असतं, ते पूर्ण तुटून गेले असते, पण तुम्ही माझी बाजू घेतली म्हणूनच सगळं सावरलं. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, अगं राणी तू काही चुकीचंच केलं नाही आहेस, मग त्यांची मान कशी काय खाली जाईल. तेव्हा आता राणी म्हणू लागते, इंद्रा सर काल तर मला असं वाटलं होतं की मी या घरातून निघून जाईन, पण तुम्ही मला निवडलं आणि त्यामुळे मला या घरामध्ये आता राहायला लागते आणि तरीसुद्धा माझ्या आयुष्यात हे असं चालू आहे बघा. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, अगं राणी तू ना जरा जास्त विचार करतेस. माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं आहे की कोणत्याही गोष्टीला वेळ दिला ना, त्या गोष्टीला नीट समजून घेतलं ना की सगळं काही ठीक होतंय. आता इंद्रा राणीबद्दलच बोलत असतो. तेव्हा आता इंद्रा हा राणीला शांत करतो आणि चल बाहेर चल, तुझे आई बाबा आले आहेत ना, मग त्यांना मी जेवायला थांबा म्हणून सांगितलं आहे ना, मग जेवणाची सगळी तयारी करायला नको का, चल लवकर, इथे रडत बसू नकोस. त्यानंतर पुढे आता इंद्राचं हे बोलणं ऐकून राणी आता पळत पळत किचनमध्ये येते. ती आता खूपच खुश असते, कारण तिचे आई बाबा आता जेवायला थांबणार असतात. ती आता मस्तपैकी स्वयंपाक करायला सुरू करणारच असते. तिथे मालती आलेली असते. मालती आता राणीला म्हणते, ए राणी आज तुझे आई बाबा आले आहेत आणि आज काही तुला इथे स्वयंपाक करायला दुसरं कोणी मदत करणार नाही, सगळं स्वयंपाक तू एकटीने करायचं आहे. असं म्हटल्यानंतर राणीसुद्धा मान हलवते आणि हो म्हणते. तर आता मालती वळून पुढे जातच असते, तर ती मनातल्या मनात आता म्हणू लागते, आज तुला मी स्वयंपाक करायला सांगितलं आहे आणि आज नक्कीच आता तुला समजेल, एकटीने एवढा सगळा स्वयंपाक करणे सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यानंतर मी तुझा आणि तुझ्या आईबापाचा सुद्धा अपमान करणार आहे आणि त्यांची जागा दाखवून देणार आहे. त्यानंतरच मित्रांनो आता आपल्याला फ्लॅशबॅक दाखवतात, त्यामध्ये मालती आणि उर्मिला बोलत असतात. आता जी उर्मिला असते ती आता मालतीला म्हणू लागते, आता आपण स्वयंपाक करायचा आहे का आई? तेव्हा आता मालती म्हणू लागते, नाही आपण स्वयंपाक करायचा नाही, पण त्या राणीला स्वयंपाकसुद्धा करू द्यायचा नाही, तिच्या कामामध्ये आपण अडथळा आणायचा. त्यानंतर आता मालती सांगू लागते की इथे ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या आपण लपवून ठेवूया, ज्यामुळे तिला स्वयंपाक करायला का नाही प्रॉब्लेम येईल.
मालती आता एक पिशवी आणलेली असते आणि उर्मिला आता ज्या काही डाळी असतात, भाज्या असतात, तांदूळ वगैरे सगळं काही आता त्या पिशवीमध्ये भरतात आणि तिथून घेऊन जातात, जेणेकरून इकडे रा राणीची तारांबळ उडेल. त्यानंतर आता आपण पुढे पाहतो इकडे राणी घरामधील कपाटामध्ये जे काही भरणे असतात, डबे असतात, सगळे काही चेक करू लागते आणि आता त्या डब्यांमध्ये तर काहीच नसतं, तर ती आता विचारामध्ये पडते, असं कसं होऊ शकतं, घरामध्ये तर काहीच नाही आहे, मग आता मी आईबाबांना काय खायला घालू. इकडे आई आणि बुवा आता सोफ्यावरती बसलेले असतात. आई आता बुवांना म्हणत असते, काय पण म्हणा राणीचं चुकलंच बघ बघा बघा. तेव्हा आता बुवा म्हणू लागतात, अगं काही चुकलं नाही आहे, जावई बापूंनी राणीची बाजू घेतली ना, मग एवढं काय विचार करायचा आहे त्यात, सोड ना तर तू. तेव्हा आता आई म्हणू लागते, अहो मालती मालतीबाई बघितलं का तुम्ही किती चिडल्या होत्या आणि आपल्यांना त्यांनी पहिला काय ताकीद दिली होती तू तुम्हाला लक्षात आहे ना. त्यामुळे आता फ्लॅशबॅक आपल्याला दाखवतात, त्यामध्ये मालती आता आई आणि बुवांना धमकी देत असते, त्या तुमच्या राणीला ना मी चांगलाच धडा शिकवणार आहे आणि तुम्हालासुद्धा नाही पाय पायावर नाक रगडायला लावलं ना तर माझं नावसुद्धा मालती नाही. आता या सगळ्या गोष्टी इकडे आईला आठवत असतात, त्यामुळे या दोघांना जामच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो आता आबासाहेब तेथे हॉलमध्ये येतात. आता इकडे आबासाहेब राणीच्या आईची बुवाची चौकशी करू लागतात, विचारपूस करू लागतात. तेव्हा आता तिथे इंद्रा येतो. इंद्रा म्हणतो की आई आणि बुवा असेच खूप दिवसानंतर आले आहेत, त्यामुळे मीच म्हटलं की जेवायलाच थांबा, जेवून जावा. तेव्हा आबा म्हणतात, हो इंद्रा चांगलं केलंस तू. आता इंद्रा हा ऑफिसवर निघालेला असतो. आता इकडे आबा त्यांची चौकशी करत असतात, विचारपूस करत असतात. तेव्हा तिथे मालती आणि उर्मिला देखील आलेले असतात. आबा आता म्हणतात की उर्मिला आणि मालती, मला इंद्रा इंद्रा म्हटला की आई आणि बुवा इथे आपल्याबरोबर जेवायला थांबणार आहेत म्हणे. तेव्हा आता मालती म्हणते, हो ना, हे आपल्याबरोबर जेवायला थांबणार आहेत, पण इतका वेळ झाला आहे, स्वयंपाक झालाय की नाही काय माहीत, ती राणी आतमध्ये काय करते काय माहीत. तर इकडे मालती आणि उर्मिला मुद्दामूनच आता राणीचं कौतुक करत असतात की राणी खूपच छान जेवण बनवते, पण राणीला खूपच वेळ लागत आहे, काहीतरी स्पेशल बनवत असेल असं आता त्या दोघी मुद्दामूनच म्हणत असतात. तर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो की सगळेजण आई, बुग बुवा, आबासाहेब, मालती, उर्मिला, रत्ना काकी सगळेजण, चिकू वगैरे आता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. आता इकडे मालती उर्मिला एकमेकांकडे बघत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की आज राणीचा खूपच अपमान होईल. तेवढ्यात आपण पाहतो आता राणी काहीतरी जेवण घेऊन ती आलेली असते आणि ती आता डायनिंग टेबलवरती ते जेवण ठेवते. तर आता मालती मनातल्या मनात म्हणत असते, घरामध्ये तर काहीच नव्हतं आणि हिने काय बरं केलं असेल.
आता इकडे राणीने महाद्या महाद्या केलेल्या असतात. आता महाद्या म्हणजे मला पण काही माहीत नाही आहे मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काही माहीत असेल तर तुम्ही प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा महाद्या म्हणजे काय असतं. आता महाद्या तयार केलेल्या पाहून इकडे आबासाहेब मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण त्यांनी सुद्धा आता खूप दिवसानंतर महाद्या त्यांना खायला मिळणार असतात. आता इकडे मालती आणि उर्मिलाचं तोंडसुद्धा बघण्यासारखं झालेलं असतं, कारण त्यांचा मोठा पचका झालेला असतो. तेव्हा आता चिकू विचारू लागते, अगं यांना महाद्या असं का म्हणतात गं? राणी म्हणू लागते, आता महाद्या यांना का म्हणतात मला पण माहीत नाही, पण महाद्या कशा बनवतात ते मला चांगलंच माहिती आहे. चिकू म्हणते, मग सांग ना. तेव्हा आता राणी सांगू लागते. आत-, आता इकडे राणी महाद्या कशा तयार करतात त्याची सगळी प्रोसेस आता सगळ्यांना सांगू लागते. मालती उर्मिला आता राणीकडेच रागाने बघत असतात. आता राणीने ज्या महाद्या तयार केलेल्या असतात ते सगळेजण आता खाऊ लागतात आणि सगळ्यांना ते एवढं आवडतं की सगळेजण आता राणीची पोट भरून कौतुक करू लागतात. मालती आणि उर्मिला एकमेकांकडे रागाने बघत असतात. राणी आता मालतीला म्हणते, मालती मॅडम तुम्हाला महाद्या आवडत नाहीत का? तुम्ही खायला चालू करा ना. तेव्हा आबा म्हणतात, महाद्या कोणाला आवड आवडत नाहीत असं होऊच शकत नाही, तुम्ही ना चालू करा मालती. असं सांगितल्यानंतर इकडे मालती पण आता नाईलाजाने ते, अ, जे राणीनं केलेलं असतं ते आता खाऊ लागते. मालती आता मनातल्या मनात म्हणू लागते, घरामध्ये काही सामान नसताना हिने एवढं सगळं जेवण कसं काय बनवलं? आता ती विचारामध्ये पडलेली असते. त्यानंतर पुढे आता आपण पाहतोय, आता आई आणि बुवा आता आपल्या घरी निघालेले असतात. इकडे आई अजून तोच विचार करत असते की राणीने तसे कपडे घालायला नको हवे होते. तेव्हा आता बुवा म्हणू लागतात, तू एवढं का बरं विचार करतेस? अगं जावई बापूंनीच त्यां तिला सांगितलं असेल ना, मग तिचा त्यांचा मान राखायला तिने घातले असतील कपडे. मग आता आई म्हणू लागते, अहो ते सगळं ठीक आहे, पण त्या मालतीबाईंना कोण सांगणार, तिच्या सासूला कोण सांगणार? ती आपल्या राणीबरोबर कशी वागते बघितलंच ना तुम्ही. अगदी लग्नाच्या पहिल्यापासून त्यांना राणी पसंत नव्हती आणि तेव्हापासून ती राणीबरोबर असंच वागत आली आहेत. तेव्हा इकडे आता बुवा म्हणू लागतात, तू ना एवढा जास्त विचार करू नकोस, आबासाहेब आणि जावई बापू आहेत ना, राणीला समजून घेणार, तिच्या पाठीशी आहेत ना, मग आपण एवढी काळजी करायला नको, तिचा नवीन संसार आहे ना, मग तेवढं चालायचंच. त्यानंतर इकडे आता आई म्हणू लागते, ते मला काही माहीत नाही, तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता राणीला फोन लावा आणि तिचं तिला चांगलंच खडसवा, पुन्हा ना असं आप असं काही कपडे वगैरे घालून बाहेर जायचं नाही.
असं चांगलंच खडसवा. तेव्हा आता बुवा म्हणू लागतात, अगं आत्ताच आपण तिकडून आलोय ना इकडे, मग आता लगेच फोन लावायला नको, नाहीतर घरामध्ये उगाच किरकिर नको, आपण पहिला घरी जाऊया, मग बघूया काय होते, नंतर फोन लावूया. असं म्हटल्यानंतर आता दोघीजण आपल्या घरी निघून येतात. त्यानंतर पुढे आता आपण पाहतो, आता राणी किचनमध्ये आपलं काम करत उभी असते. तिथे आता मालती आलेली असते. मालती आता खूपच रागामध्ये असते. ती म्हणू लागते, आज ना तू माझा अपमान केलायस आणि मनातल्या मनात तुला किती आनंद होत असेल हे मला आता चांगलंच कळतंय. आता राणी मालतीजवळ जाते आणि म्हणू लागते की मालती मॅडम, तसं काहीच नाही आहे, तुम्ही उगाचच ना काहीतरी गैरसमज करून घेताय. मी एक विचारू का, तुम्ही माझा एवढा रागराग का बरं करताय? तेव्हा आता मालती म्हणू लागते, कारण तू मला माझ्या या घरामध्ये नको आहेस, माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये तू नको आहेस, तू ना इंद्राला चांगलीच भुरळ पाडली आहेस आणि तो सुद्धा आता कसा वागत आहे हे चांगलंच मला समजलं आहे, तू हे सगळं मुद्दामून करत आहेस. राणी आता समजावून सांगू लागते की मालती मॅडम, असं काहीच नाही आहे, तुम्ही ना उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नका, तरी पण तुमचं ना मी thank you म्हणते तुम्हाला, कारण आज तुम्ही किचनमधलं सगळं सामान लपून ठेवलं, कारण मला स्वयंपाक करता यावा नको म्हणून. पण पण तुम्ही ना हे विसरलात की मी याच परिस्थितीमध्ये मोठी झाले आहे, या परिस्थितीमध्ये कसं राहायचं ते मला चांगलंच माहिती आहे आणि त्यामधूनच काहीतरी मी तयार केलं आणि आईबुवांना खायला दिलं. उलट तुम्ही जर सगळ्या वस्तू, सगळ्या पदार्थ तिथे किचनमध्येच ठेवला असताना तर माझी फजिती झाली असती, मला काय करू काय नको असं झालं असतं. पण मालती मॅडम, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही माझ्याबरोबर कसं वागताय ना ते माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण उगाच तुम्ही ना आई आणि बुवांना यामध्ये मध्ये घेऊ नका, कारण ते आता खूपच थकलेत ना, उगाच ती माझा सतत विचार करत बसतात, त्यामुळे त्यांना यामध्ये घेऊ नका प्लीज. तुम्ही माझ्यावर, तुमचा माझ्यावर राग आहे ना, मग तुम्ही माझ्यावर राग काढा, मला बोला, माझा अपमान करा, पण आई आणि बुवांचा असा काहीही करू नका. तेव्हा आता मालती म्हणू लागते, तू दिमदमडीची मुलगी आहे, मला शिकवतेस मी कसं वागायचं ते, तू माझ्या मुलाला असं आपल्या इशाऱ्यावर नाचवत आहेस आणि मी तुझ्या आईबापांना असं वागवायचं नाही म्हणून मलाच सांगतेस. तू जर माझ्या मुलाला माझ्यापासून तोडणार असेल तर मी सुद्धा असंच वागणार. तेव्हा आता राणी म्हणू लागते, अहो मालती मॅडम, तुम्ही तर इंद्रासरांच्या आई आहात आणि तुमचं जेवढं इंद्रासरांवरती प्रेम आहे ना तेवढंच इंद्रासरांचं तुमच्यावर देखील आहे, आणि मी तुम्हा दोघांना तोडणारी, तुमचं नातं तोडणारी मी कोण आहे बरं?
उलट तुमच्या दोघांचं जे प्रेम आहे ते पाहून मला ना खूप आनंद होतो. तुम्ही दोघांनी कायम एकत्रच राहिलं पाहिजे असं मला सतत वाटत असतं. तेव्हा आता मालती एकदम चिडून जाते आणि म्हणू लागते, ए बास, मला ना तुझी ही सगळी नाटकं माहीत आहेत. तू ना माझ्यासमोर असं काही चांगुलपणाचा आव आणत जाऊ नकोस. तू ना एक लक्षात ठेव, मी तुला सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही आणि या घरातून आणि इंद्राच्या आयुष्यातून मी तुला बाहेर काढून टाकणारच, म्हणजे माझं नाव मालती नाही. तुला या घरातून मी एक दिवस असा येणार आहे ना, हाकलून देणार म्हणजे देणार. असं म्हणून ती रागाने तिथून निघून जाते. तर राणी आता विचारामध्ये पडलेली असते. त्यानंतर आता आपण पुढे पाहतो, इकडे खूप रात्र झालेली असते. इंद्रा आता ऑफिसवरून तो घरी आलेला असतो. तो आता म्हणत असतो, मला ना खूप भूक लागली आहे राणी, लवकर जेवायला वाढ. तेव्हा आता चिकू म्हणू लागते, वहिनीने ना दुपारी मस्तपैकी जेवण केलं होतं आणि काहीतरी खास केलं होतं, तू एकदा ते ट्राय कर ना. तेव्हा आता राणी म्हणू लागते, अहो ते मी दुपारी केलं होतं, आता मी तुमच्यासाठी चांगलं जेवण केलं आहे ना, मग ते आणतो. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो की नाही, तू दुपारी जे केलं होतंस मला तेच खायचं आहे. आता इंद्रा हा हट्ट करू लागतो. तेव्हा राणी आता इंद्रासाठी ती दुपारचं जे महाद्या केलेले असतात ते ती आता जेवण म्हणून इंद्रासाठी घेऊन येते. आणि चक्क आता त्या महाद्या जे काही राणीने केलेलं असतं ते मात्र इंद्राला खूप आवडतं. तेवढ्यातच आता इंद्रा कौतुक करत असतो, तेवढ्यातच तिथे मालती आलेली असते. मालती एकदम इंद्राच्या पुढे ताटामधील महाद्या बघून एकदम राणीवरती चिडून जाते आणि म्हणू लागते, तुला जरा तरी लाज वाटते का नाही? दुपारचं शिळं अन्न माझ्या मुलाला देतेस, तुला करायचं नव्हतं तर तू मला तर सांगायचं ना, मी केलं असतं माझ्या इंद्रासाठी. तेव्हा आता इंद्रा आता म्हणू लागतो, अगं आई तू ना जरा शांत हो, मीच तिला सांगितलं की मला दुपारचं खायचं आहे, दुपारी काहीतरी खास केलं होतं ना तिने. तेव्हा आता इंद्रा मालतीला खाली खुर्चीवरती बसवतो आणि तिला शांत करतो आणि आता स्वतः राणीने ज्या महाद्या तयार केलेल्या असतात तो आता खाऊ लागतो आणि राणीचं पुन्हा कौतुक करू लागतो की मला ना हे जेवण खूपच आवडलं आहे म्हणून. तर मालती आता खूपच रागावलेली आपल्याला दिसत असते. तर आता येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राणी आणि इंद्रा आता जवळ आलेले असतात, म्हणजे त्या दोघांची आता घट्ट मैत्री झालेली असतात आणि एकमेकांच्या लहानपणीच्या गोष्टी आता ते एकमेकांना सांगत असतात, शेअर करत असतात, गप्पा गोष्टी यांच्या रंगलेल्या असतात आणि ते सगळं आता उर्मिलाने पाहिलेलं असतं. आणि उर्मिला जाऊन आता मालतीचं पुन्हा एकदा कान भरवते. तेव्हा मालती देखील इंद्राच्या आणि राणीच्या रूमच्या बाहेर येऊन दरवाजाला कान लावून त्यांचं बोलणं ऐकू लागते. तर दोघेही एकदम जोरजोरात हसत असतात आणि गप्पा मारत असतात. हे मात्र ऐकून आता मालतीला खूपच राग आलेला असतो मित्रांनो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये आता पुन्हा एकदा मालती राणीच्या विरोधात काय नवीन कटकारस्थान रचते हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला देखील मालिकेचा हा ट्रॅक आवडत आहे का? प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.